नमस्कार, आपण ऐकत आहात श्री शिवमहापुराण. जर आपण Classic KathaKavita या चॅनेलवर प्रथमच महाशिवपुराण ऐकत असाल तर मागील व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या लिंकवर जाऊन मागील भागही जरूर ऐका. हरिओम. श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री शिव महापुराण विद्येश्वरसंहिता. ओम नमः शिवाय. अध्याय चौथा. सनतकुमारांचा व्यासांना उपदेश. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, मुनिजन हो, श्रवण, कीर्तन आणि मनन ही तिन्ही वेदसंमत साधने आहेत. या साधनांचे महात्म्य पटवून देण्यासाठी मी तुम्हाला एक प्राचीन वृत्तांत सांगतो. फार पूर्वीची गोष्ट आहे. पराशरपुत्र व्यासदेव हे माझे गुरु. ते सरस्वती नदीच्या तीरावर तपश्चर्या करत होते. एके दिवशी सूर्यासमान तेजस्वी विमानात बसून भगवान सनतकुमार त्यांच्यापाशी आले. त्यावेळी व्यासदेव दृढ ध्यानस्थ बसले होते. नित्य साधना पूर्ण झाल्यावर त्यांनी डोळे उघडले. समोर सनतकुमारांना पाहून त्यांना मोठा आनंद झाला. त्यांनी त्वरेने उठून त्यांना नमस्कार केला. अर्घ्य अर्पण करून उत्तम आसनावर बसवले. या त्यांच्या अल्पसेवेने सनतकुमार संतुष्ट झाले. त्यांनी विनम्र भावाने उभ्या असलेल्या व्यासांना कृपादृष्टीने पाहिले. मग ते गंभीर होऊन म्हणाले, हे मुने, तुम्ही सत्याचे चिंतन करा. सत्यतत्वाचे चिंतन हा श्रेयप्राप्तीचा खरा मार्ग आहे. या मार्गाने जीवाचे परमकल्याण होते. त्याला सौख्य आणि आनंदप्राप्ती होते. सत्य याचा अर्थ शाश्वत, सदैव राहणारे. त्यावर काळाचा कोणताही प्रभाव पडत नाही. ते सर्वत्र सारखेच असते. हे महर्षे, भगवान शंकर हेच ती सद्वस्तू आहेत. श्रवण, कीर्तन आणि मनन हेच त्यांना प्राप्त करण्याचे सर्वश्रेष्ठ साधन आहे. अनेकानेक साधना मार्गांमुळे कधी काळी मीही संभ्रमित झालो होतो. त्याच अवस्थेत फिरत फिरत मंदराचलावर गेलो. तेथील एकांतात तपश्चर्या करू लागलो. माझ्या अंतःकरणातील तळमळ जाणून महेश्वरांना दया आली. मला मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी नंदिकेश्वरांना पाठवले. नंदिकेश्वर म्हणजे शिवगणांचे प्रमुख, सर्व काही साक्षीत्वाने पाहणारे. ते त्वरेने माझ्यापाशी आले. त्यांनी मला मुक्तिमार्गाचा स्नेहपूर्वक उपदेश केला. ते म्हणाले, हे विधीपुत्रा, श्रवण, कीर्तन आणि मनन हेच शिवप्राप्तीचे सर्वश्रेष्ठ साधन आहे. हाच मुक्तीचा राजमार्ग आहे. हे रहस्य स्वतः शंकरांनी मला सांगितले आहे. म्हणून तुम्ही या त्रिविध साधनांचे अनुष्ठान करा.
हे व्यास, नंदिकेश्वरांच्या उपदेशानुसार मी श्रवण, कीर्तन आणि मनन या योगे शिवाराधना करू लागलो. तुम्हीही स्वहितार्थ याच साधनत्रयींचा अवलंब करावा असे माझे सांगणे आहे. याप्रमाणे व्यासांना सदुपदेश करून सनतकुमार आपल्या शिष्यांसह ब्रह्मलोकी निघून गेले. हा प्रसंग तसा विस्तृत आहे, पण तुमच्या माहितीसाठी मी तो संक्षेपाने सांगितला. महामुनी सूतांनी ऋषीजनांना ही कथा सांगितली तेव्हा ते म्हणाले, रोमहर्षणजी, तुम्ही सांगितलेली श्रवणादिक तीन साधने ही मोक्षप्राप्तीचे सोपान आहेत. पण एखादा मनुष्य ही तिन्ही साधने करण्यास असमर्थ असेल तर त्याने काय करावे? तो मुक्त कसा होणार? त्याने काय करावे म्हणजे त्याला विशेष प्रयत्नांशिवाय मोक्ष मिळू शकेल? हरिओम. अध्याय चौथा समाप्त. ओम नमः शिवाय. अध्याय पाचवा. शिवलिंग आणि शिवमूर्ती पूजनाचे रहस्य. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, शौनकजी, श्रवण, कीर्तन आणि मनन या त्रिविध साधनांचे अनुष्ठान करणे प्रत्येकाला शक्य आहे असे नाही. त्यांच्याविषयी योग्य माहिती देणारा अधिकारी गुरु किंवा आचार्य हवा. त्यांच्या मार्गदर्शनाने मनातील शंकांचे निराकरण होते. गुरुमुखातून शिवतत्वविषयक निरूपण ऐकल्यावर, शिवजींचे दर्शन घेताना, त्यांच्या स्वरूपाचे वर्णन करताना आणि त्यांच्या कीर्तीचे गुणगान करताना मनाला एक वेगळाच आनंद प्राप्त होतो. शिवतत्वाचे यथार्थ ज्ञान झाल्यावरच भक्त कीर्तन करू शकतो. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी भगवान शंकरांच्या मूर्तीची किंवा लिंगाची स्थापना करून त्यांची नित्यपूजा करावी. या सेवा आराधनेने तो भक्त भवसागरातून तरून जाऊ शकतो. ही पूजा स्वतःच्या घरी भावभक्तीने करता येते. सर्वप्रथम शंकरांचे आवाहन करावे. आसन, पाद्य, अर्घ्य, स्नान, वस्त्र, उपवस्त्र, गंध, अक्षता, परिमलद्रव्ये, पुष्पे, धूप, दीप, नैवेद्य, छत्र, ध्वजा, चामर आदी उपचार अर्पण करून त्यांची पूजा करावी. प्रदक्षिणा घालावी. साष्टांग नमस्कार करावा. शिवनामाचा जप करावा. सन्मार्गाने मिळवलेल्या धनाचा सदुपयोग करावा. शिवालयाची व्यवस्था, तेथे होणारे वार्षिक उत्सव आदी कार्यांसाठी यथाशक्ती देणगी द्यावी. मठ, मंडप, गोपुरे, तीर्थे यांच्या निर्मितीसाठी आर्थिक मदत करावी. शिवपूजेने आणि शिवजींप्रित्यर्थ केलेल्या सत्कर्मांनी आदिनाथांची प्रसन्नता लाभून मनुष्याचे कल्याण होते.
श्रवणादी साधनांचा अवलंब न करता केवळ शिवलिंगाची किंवा मूर्तीची पूजा करून आजपर्यंत अनेक महात्मे भवबंधनातून मुक्त झालेले आहेत. हे निरूपण ऐकून ऋषींनी विचारले, सूतजी, सर्व देवतांची मूर्ती स्वरूपातच पूजा केली जाते, पण भगवान शंकरांची मूर्ती आणि लिंग अशा दोन्ही स्वरूपात पूजा केली जाते, असे का? सूतजी म्हणाले, मुनिजन हो, हा तुमचा प्रश्न अतिशय पवित्र आणि अद्भुत आहे. याविषयी स्वतः महादेवच समर्थपणे बोलू शकतात. या शंकेचे समाधान करण्यासाठी त्यांनी जे काही प्रतिपादन केलेले आहे आणि माझे गुरु व्यासदेव यांच्याकडून मी जे काही ऐकले आहे ते थोडक्यात सांगतो. भगवान शंकर हेच एकमात्र परमात्मा आहेत. त्यांना ब्रह्म आणि परब्रह्म असे संबोधले जाते. ते निर्गुण निराकार आहेत, तसे सगुण साकारही आहेत. म्हणून त्यांची या दोन्ही स्वरूपात पूजा केली जाते. शिवलिंग हे त्यांच्या निराकार स्वरूपाचे प्रतीक आहे आणि मूर्ती हे त्यांच्या साकार स्वरूपाचे प्रतीक आहे. शिवाराधनेचा भाग म्हणून या दोहोंची पूजा केली जाते. शिवजींव्यतिरिक्त ज्या अन्य देवता आहेत त्यांचा ब्रह्म म्हणून निर्देश केला जात नाही, म्हणून त्यांच्या बाबतीत निराकार लिंगस्वरूप ही कल्पनाच नाही. वेदांनीही शिवजींची मूर्ती आणि लिंग अशा दोन्ही स्वरूपात पूजन करावे अशी आज्ञा दिलेली आहे. प्राचीन काळी ब्रह्मपुत्र सनतकुमार यांनी नंदिकेश्वरांना हाच प्रश्न केला होता. त्यांनी विचारले, भगवन, भूलोकी सर्वत्र मूर्तीपूजाच प्रचलित आहे. शिवप्रभूंची मूर्ती आणि लिंग या दोन्ही स्वरूपात पूजा केली जाते. त्यामागचे तत्व आणि रहस्य तुम्ही मला सांगितले आहे. आता लिंगाचे प्राकट्य कसे झाले ती कथा ऐकवा. हरिओम. अध्याय 5 समाप्त. श्री शिवमहापुराण कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथा वाचन आवडले असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनवर प्रेस करा. असेच माझ्याबरोबर राहा श्री शिवमहापुराण ऐकण्यासाठी. धन्यवाद.